नमस्कार मित्रांनो, आज आहे अक्षय तृतीया. तर आज आपण एकदा अक्षय तृतीयाचं जे काय आपलं असतं जेवण वगैरे रिच्युअल्स जे आपण फॉलो करतो ते आपण आधी पूर्ण करून घेऊ. आणि तुमच्यासाठी आज एक सरप्राईज आहे, आपण घेणार आहे आज नवीन एक कार. आज आपल्या कारची डिलिव्हरी आहे, दुपारी तीन चार नंतर आपली कारची डिलिव्हरी आहे. माझी ड्रीम कार आज येणार आहे, तर तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा आणि आजच्या कारची डिलिव्हरी पण बघा कशी धूमधडाक्यात होणार आहे. आणि आजची आपली नैवेद्याची वगैरे तयारी झालेली आहे सगळी, तुम्ही बघू शकता इकडे. अजून कोणालाच माहिती नाही, सरप्राईज ठेवलेलं आहे कार घ्यायची म्हणून, कोणालाच माहिती नाही आहे. एकदम लक्झरियस आणि सुपर कार घेणार आहे आज आपण, एकदम जबरदस्त खूप महागडी गाडी घेणार आहे आज आपण. आम्हाला दोघांना जेवायला दे, त्याच्यानंतर तू पण आवर लवकर लवकर, चेंज वगैरे कर मस्त पैकी. आज आपल्याला गाडीची डिलिव्हरी घ्यायला जायचं आहे.
गाडी
हा, तुला मी सांगितलं नाही आज आपण गाडी घेणार आहे. हा, नवीन गाडी घेणार आहे आपण.
नवीन.
नाही, जुनी पण घेतात लोक, सेकंड हँड गाडी घेतात, पण आपल्याकडे आहे बजेट म्हणून घेतली, नाही तर मग सेकंड हँड नाही घेतली असते, त्यात काही वाईट नाही सेकंड हँड गाडी घेण्यात, पण बजेट असल्यामुळे घेतोय आपण नवीन गाडी. ती पण एकदम लक्झरियस कार, सुपर कार. ओळख कोणती गाडी असेल आपली? Mercedes, B M W,
बस घ्यायची का?
Rolls Royce. त्या नाण्याने ठेवली ती रॉल्स रॉयस. आठ करोडची गाडी म्हणती बाई, काय येडी झाली आता ही. आठ करोडची कुठं गाडी तर आपली होईल का आपल्याकडून घेणं? इच्छा आहे घ्यायची, आठ नाही ऐंशी करोडची गाडी घ्यायची इच्छा आहे, पण होईल का सध्या पुढे बघू. आज तर नाही आपल्याकडे परिस्थिती, पण पन्नास लाख, सत्तर लाख, ऐंशी लाख असं काहीतरी बोलली तर जरा मनाला पटलं असतं. डायरेक्ट आठ करोडची गाडी मागतील. हा
सपने देखने तो बड़ा देख सकते ना.
हाँ, उसको का पैसे लग रहे सपने देखने को, बराबर है. सपने देखो, बड़े देखो, ताकि जब जब मैं पैसा है तो उसको पूरा कर सको, है की नाही? तर मित्रांनो, आता आपलं झालेलं ताट इकडे तयार. तुम्हाला या तुम्हाला दाखवतो ताट कसं झालेलं आहे, काय काय बनवलंय आज. पुरणपोळी, आमरस, आमटी, भात, कुरडई, पापड हे बाहेरून आणलेलं आहे. अं, समोसे आणि काजू कतली हे बाहेरून आणलेलं आहे. अशा प्रकारचं आपलं अक्षय तृतीयेचं जेवण आहे. तर चला आता आपण जेवण करू मस्तपैकी आणि नंतर कारची डिलिव्हरी घ्यायला जाऊ. ठीक आहे, चलो बाय.
ओके.
तर मित्रांनो, आता इथं आमचं चुलत भाऊ आलेला आहे, गंगाधर पैलवान. आत्याचा मुलगा आलेला आहे, शिवाजी भाऊ आमचे. आता आपण चाललोय गाडीची डिलिव्हरी घ्यायला. आता आज आपण कोणती गाडी घेतो तुम्हाला दिसाल, एकदम नवी जबरदस्त आणि एकदम महागडी गाडी घेतोय आपण आज नवीन. बायको थोडी नाराज आहे, बायको म्हणते ऑलरेडी गाडी आहे आपल्याकडे, आता दुसरी गाडी कशाला घेताय. पण आता तिला सरप्राईज देऊ आपण, जाऊ दे. काय म्हणताय काय कसं लागलेलं आहे आता मस्त पैकी. शोरूम इथेच आहे, आपल्या घराच्या मागेच आहे, एन वन मध्ये प्रोझोनच्या बाजूला आहे शोरूम. आपल्या घरापासून फक्त एक दीड किलोमीटर अंतर अंतर आहे फक्त. गाडीची डिलिव्हरी हे बघा मागे इथे. चला मित्रांनो, आता आपण आलेलो इथे शोरूमला. बघा आता इथे मस्त गाड्या वगैरे इकडे शोरूम मध्ये.
गाडी दुसरी घेतली नाही
आपली गाडी पण रेडी आता.
आमचं समाज कोणाला घरी जायचं, कोणाला गावाकडे जायचं.
गाडीची डिलिव्हरी घेऊ मस्त धूमधडाक्यामध्ये आता. वेटिंग लावून यांचं वेटिंग काय माहिती कुठे आहे, इथं असेल. हे इकडे दिसतं, हे पण ऑफिस आहे कुठे? हा इकडे वेटिंग लावून दिसतंय. वेटिंगला बघ बसू शकतो आपण. पण इकडे तर वर्कशॉप आहे.
बसा ना आता.
बस या, बसा इकडं, इथे बसा. मग मॅडम तुम्हाला कसं वाटतं आज गाडी घेतो आपण? हा तुम्हाला कसं वाटतं आपण नवीन गाडी घेतो आज?
चांगलं पण वाटतंय आणि थोडस आहे गाडी कशाला दुसरी घ्यायची.
मॅडमचं म्हणणं आहे ऑलरेडी गाडी आपल्याकडे, कशाला दुसरी गाडी घेताय. पण आता सगळ्यांना माहिती मला गाड्यांचं खूप क्रेज आहे, मला गाड्या खूप आवडतात. तेवढाच एक आपल्याकडं तीच एक नशा आहे, बाकी तर आपल्याला काही दुसरं आवडत नाही. दारू बिडी काडी बिडी पत्ते गित्ते आपल्याला काय आवडत नाही, आपल्याला गाडीच आवडते.
शेजारची.
नवीन नवीन गाड्या आवडतात आपल्याला. गाड्यांचं लहानपणापासून क्रेज आहे, एक शंभर फिलिंग आहे कारची. त्याच्यामुळे आपण आपली कार आता पाच वर्ष जुनी झाली, तर आपण आता ती इथं घरी ठेवू, नाही तर मग विकून टाकू. पण ही गाडी एकदम मस्त आहे. हे बघा मित्रांनो, हा आता आला माझा भाऊ, हा एक चुलत भाऊ सुनील. त्याला म्हटलं मला गाडी घ्यायची लवकर आहे तुझ्यासाठी, गाडीची मी सेरेमनी डिलिव्हरीची सेरेमनी थांबवली आहे. काय माणूस आहे, आता आपण एवढं छान गाडी घेतोय, पाहुण्यांना बोलवतो, मित्रांना बोलवतो, हे काही लवकर येत नाही, गाडीची डिलिव्हरी लेट झाली.
सॉरी.
काय माणूस आहे. हे आमच्या इकडे भाऊजाई आहे, वहिनी आहे, वहिनीचे वडील आहे. त्यांना हजार वेळा सांगितलं की मला गाडीची डिलिव्हरी टायमावर घ्यायची, मुहूर्तावर घ्यायची, पण तरी लेट झाली. नवीन गाडी घेतोय आपण तरी पण येत नाही. त्यांना वाटतं कशाला भैयाच्या गाडीची डिलिव्हरी जायचं आपण असं तसं.
चुकीचं आहे.
हां चला आता तुमच्या हाताने मस्त रेबिन वगैरे कापा, तुमच्या हातानेच मी गाडीची डिलिव्हरी घेणार.
नंबर असता.
हे असं असतं का मग? याच्या पुढे काही घेतलं ना मी तर मी बोलवणार नाही बरं कोणत्याच कार्यक्रमात. एक तर बायको पहिले नाराज आहे ऑलरेडी, आपल्याकडे एक गाडी, अजून ही गाडी कशाला घेताय? पण मी म्हटलं नको, आता ती गाडी जुनी झाली, म्हटलं नवीन घेऊन टाकू.
तिच्यासाठी घेताय असं सांगा ना.
ते सरप्राईज तिला सांगायचं नाही ना. हा, ते आपण पेपर साईन करा त्यामध्ये सांगू. मित्रांनो, आपण अर्ध्या तासापासून तिथं वर्कशॉपला बसलेलो आहे आणि गाडीची डिलिव्हरी इकडच्या साईडनी, दुसऱ्या साईडनी, आणि आम्ही बसलोय वर्कशॉपमध्ये. म्हणून म्हटलं कोणी लोक विचारे ना आम्हाला तिकडं गाडी वगैरे आहे. काय माणसा तिकडे बस अर्धा तासापासून गाडीची डिलिव्हरी इकडे काय नाही.
ये अपनी गाडी आ गई.
कुठे
ठीक आहे,
हॅलो, काय म्हणता?
काय करा, लॉक चालू आहे.
हॅलो, कळलं मला ते.
सेकंड घ्या.
अरे भाई साहब, ओ भाई साहब इधर आओ ना, बाबर ब्लॉग में.
बस. अरे गाड़ी किधर गई तुम्हारी?
अरे गाड़ी किधर है, गाड़ी किधर है? हाँ? आज हम नई गाड़ी लेने वाले हैं. हाँ बोलो ना.
काही घेणे यार, घेऊन परेशान करून देईन मला.
नाही, तो जय सोबत चांगला खेळतो तो. जयचा दोस्त आहे तो, पण आता जय नाही दिसत त्याला. माहित नाही का?
हो का?
हा, माझ्या मधल्या आत्याचा मुलगा नाही, लहान आत्याचा मुलगा आहे, मोठा आत्याचा मुलगा आहे शिवाजी भाऊ आणि पप्पू शेठ आमचे. हे बघा मित्रांनो, आम्हाला आतापर्यंत आम्ही बसलो त्या वर्क वर्कशॉपला बसलो आणि गाडी मिळणार इकडनं. अर्धा तास झाला आम्हाला तिकडं कोणी म्हणलं विचारत का नाही लोक आपल्याला, चहा विचारत नाही, काहीच विचारत नाही. त्यांना गरज नाही ना, कारण आपली गाडी तिथे काही सर्व्हिसिंगला नाही, आपली नवीन गाडी भेटणार इकडनं.
आणि सेल झालाय गाडीचा आता.
आणि ते आपल्याला बहुतेक पागल होते, येडे लोक इकडे गाडी येऊन बसले असं म्हणत असतील त्या मनातल्या मनात. पण आता आपल्याला कळलं आपण पागल निघालो थोडंसं, पण जाऊ दे आता घेऊन टाकू गाडी इकडं. होतं ना असं, नवीन गाडी घेताना थोडंफार होतं कधी कधी वेड्यासारखं होतं.
हा, आपल्याला माहित नाही ना.
हा नाही, म्हातारपण नाही, वेड, ते गाडी नवीन आहे ना म्हणून तसं, म्हातारपण नाही अजून आलं आहे की नाही.
म्हातारपणात पण होत.
त्याच्या मागे आहे. त्याच्या मागे अजून.
अरे बघा मित्रांनो, अशी इथं गाडी आपली डिलिव्हरीसाठी रेडी आहे. तर तुम्ही बघू शकता कोणती गाडी आपली, गॅस करा.
नाही, ही नाही गाडी, ही नाही गाडी, ही नाही.
ही नाही का? अरे याच्या मागे आहे आपली गाडी, सॉरी त्याच्या पण मागे आहे का?
त्याच्याच मागं.
बरं बरं,
लावला गाडी. हा, लावला.
चला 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 लवकर चला. अरे मला खूप एक्साइटेड होतोय मला गाडी, आपण आज गाडी घेतोय तर मला खूप एक्साइटमेंट होत आहे. नवीन माझी ड्रीम कार येते मला बघा. हा माझी ड्रीम कार आहे, इकडनं गाडी आहे बघा मित्रांनो, सगळं काही सज्ज आहे. कोणती गाडी आपली? ही गाडी ही मित्रांनो आपली गाडी. नंबर लावलाय, नंबर प्लेट नाही आली का मित्रांनो? अजून नंबर प्लेट नाही आली आपल्या गाडीची. ही गाडी आपली व्हील वगैरे सनरूफ बघा मित्रांनो, आपल्या गाडीला सनरूफ पण आहे, बॅक व्हील पण आहे. कशी वाटली मित्रांनो आपली गाडी? व्हाईट कलर मध्ये छान आहे का बघा बरं. हा छान आहे ना? कमेंट टाका मग युट्यूबला आपला मस्त लाईक करा.
तिकडे गाडी गाडी ती आहे.
तर मित्रांनो, मी आता पेपर पेपर साईन करून येतो, आपल्या गाडीचे डॉक्युमेंट साईन करून येतो.
सरनेम सांगा.
आणि आपलं आपलं नाव तिथं लावलेलं आहे बरं का, आहे आपलं नाव लिहिलेलं आहे आपलं, नंतर
आंबट बोरे, आंबट बोरे, आंबट बोरे.
नाव लिहिलेलं आहे गाडीला आपलं, त्याची नाव लिहिलेली ही गाडी आपली आहे. ती नव्हती आपली गाडी आधीची शूट केली गाडी आपली नव्हती ही गाडी. हिला पण सनरूफ आहे बघ, मस्त गाडी एकदम. तुम्हाला बघतच आहात तुम्ही आता, ही गाडी आहे आपली कियाची सोनेट, कियाची सोनेट गाडी आहे. अरे मित्रा मित्र मित्र आम्हाला पाणी नाही विचारलं तिकडे वर्कशॉपला, ते तेच म्हटलं तू आला बा आम्हाला देवासारखं बाबा मित्र पाणी घेऊन आलेलं, ज्यूस घेऊन आला, ज्यूस पण फोड नाही करतो मी बोल पकड मित्रांनो, कोल्ड्रिंक पिऊ आपण आता.
काय
कोल्ड्रिंक फोड ना, फोड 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 नाही, मला नाही पाहिजे.
मग पाणी पाहिजे?
फोड फोड खाली. हा हा, कोल्ड्रिंक पिऊन छान वाटतं मित्रांनो. बापू शेठ ठंडा पियो, फिर ठंडा पियो फिलहाल. अभी का रात में पार्टी, रात में गाड़ी की पार्टी रात में. तर मॅडम तुम्हाला कसं वाटलं, नवीन गाडी कशी वाटते आपली?
छान आहे.
छान आहे. बरं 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 मग तेच म्हटलं, मग तुझा मूड ऑफ दिसला म्हटलं. तू ऑलरेडी सकाळपासून बोंबल्या मारते, आपण मला सांगितलं नाही, मला विचारलं नाही, तुम्ही गाडी काय घेताय, आपल्याकडे ऑलरेडी गाडी, गाडी काय घेताय तुम्ही, कशासाठी पाहिजे आपल्याला, घरात कोण वापरायला आहे ती गाडी, ती आठ आठ दिवस निघत नाही घराच्या बाहेर.
नाही, मला वाटलं माझ्यासाठी घेताय, पण तसं जास्त एक्साइटमेंट दाखवले तर मग असं वाटलं.
हा ते सरप्राईज देते कोणासाठी ते आता कळेल थोडं. मित्रांनो बघत राहा, बघा कोणाची गाडी. आता हा शोरूमचे लोक आता गाडीला तशी हार लावताय. तर मित्रांनो आता आता मी जस्ट पेपर साईन करून आलेलो आहे. आता पूर्ण फॉर्मॅलिटीज कंप्लीट केली मी आता गाडीची. तर आता आपण गाडीची डिलिव्हरी लवकरच घेऊ. पूर्ण सायनिंग वगैरे झालेलं आहे, गाडी माझ्या नावावर झालेली आहे व्यवस्थित एकदम.
पेमेंट भरल्याचे रिसिप्ट पण मिळाले म्हणा.
पेमेंट भरल्याची रिसिप्ट पण मिळाली.
तर तुम्हाला कसं वाटतंय? हां सगळं पेमेंट पूर्ण केलेलं आपण, पूर्ण पेमेंट युट्यूबने एवढे पैसे दिले आपल्याला की ते आपण डायरेक्ट गाडीच घेऊन टाकली, डायरेक्ट काही बघायचं कामच नाही.
दुसरं पण लावायचं.
गाडी. मित्रांनो बघा आता आपल्याला शोरूमने दिलेला हा छोटासा हार, पण आमचे बंधू आणि भाऊजांनी एकदम मस्त मोठा मोठा हार आणलेला आहे. आणि त्यांना खरंच खूप प्रेम आहे माझ्यावर, त्यांनी आपल्या त्यांना ही गाडी माझी नसून त्यांना आपलीच वाटते, म्हणून मग त्यांनी काय केलं, मोठा हार आणला आपल्या गाडीसाठी.
ते नाव दिसून राहिले तिकडे.
तर कसा वाटलं तुम्हाला हार? छान आहे ना, एकदम मस्त आहे ना?
नाही, आंबोरे.
हां तर असं आहे ते.
बांगडी हार.
काही नाही, प्रेमाचा विषय, बाकी काय आहे नाही.
भैया बांग बांगडी हार आहे बांगडी.
बांगडी हार, बांगडी हार म्हणतो बरं का.
हा, याला हा हो सॉरी सॉरी, याला बांग बांगडी यार म्हणते, बांगड्या याला.
घरी गेल्यावर बायकोला घालायची.
माझी अख्खी बायको त्याच्यात बसल माहिती. हा, ते हातात नाही बसणार, अख्खी बायको माझ्या बांगडीमध्ये बसून जाईल. असा विषय.
बाप आयडिया
हा असं. मामा थोडासा इथं राहा, इथं राहा. दोघांचा आपल्याला नवरा बायकोचा. हा इकडे बघा. हा मग ए यांचे काढू ना ए सुनील पप्पू त्यांचे काढतो.
मी आहे छोटी, मी छोटी आहे. इकडे बघा सुनील, असं आहे ना.
व्हिडिओ व्हिडिओ तर चालू आहे. हा मोह आहे, मोह आहे मॅडमचा मोह मोह झालेला आहे. मला खरंच वाटलं की आपणच गाडी घेतोय, पण आपण गाडी घेत नाहीये. आपला चुलत भाऊ सुनील त्यांनी गाडी घेतलेली आहे. त्याच्या गाडीच्या डिलिव्हरीच्या आनंदामध्ये आपण सहभागी व्हायला आलेलो इथे. मॅडमला आपणच गाडी घेतली, आपण नाही घेते.
आपली किती गाडी.
हा सुनीलची गाडी म्हणजे आपलीच गाडी आहे, पण तुला सकाळपासून तोंड फुगून बसली होती ना की ऑलरेडी आपल्याकडे गाडी, तुम्ही गाडी कशाला घेताय, गाडी कशाला घेताय. आपण गाडी घेत नाहीये, सुनीलची गाडी. सुनील तसा भाऊच आहे आपला, आपलीच गाडी आहे, पण मग स्पेशली सुनीलच्या नावावर.
खरंच शुभेच्छा, कॉंग्रॅच्युलेशन नवीन गाडीबद्दल.
हा माझ्या तुला भावाने गाडी घेतली, आता काय टेन्शन नाही. आता आपल्याला दोन गाड्या, ती न्यायची कधी ही न्यायची, काय टेन्शन नाही आपल्याला.
पेढे राहिले ना.
आता स्वीट्स, आता गाडीचे स्वीट वाटप करतायत.
ज्याची गाडी त्याने वाटली पाहिजे पेढे. ज्याची गाडी त्याने वाटले पाहिजे पेढे.
या बया सुनील भाऊजी कुठे?
इधर आओ मॅडम,
भाऊजी कुठे आहे का?
कॉंग्रॅच्युलेशन. तुमच्या वहिनीला कॉंग्रॅच्युलेशन, तुम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन,
भाऊजी कुठे गेले?
गिफ्ट ठेवलं का?
तुम्हाला पण कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
अरे खा ना.
हा आपलं गिफ्ट ठेवलंय का?
सगळे. सुनील कुठे आहे? सुनील सुनील कुठे आहे?
सुनील गेला.
हे.
सुनीलला कॉंग्रॅच्युलेशन्स गाडी घेतल्याबद्दल. आम्ही रिव्हील करून टाकला आता युट्यूब मध्ये की गाडी तुम्ही घेतलेली म्हणून.
परत मी
अरे
पुढे गेलो सुनील.
गाडीचं नंबर प्लेट फिट करता आपल्या.
का आम्हाला खूप छान वाटतंय.
तुम्हाला कसं वाटतं आता गाडी घेऊन? गाडी शिकले ना पण तुम्ही?
नाही, गाडी शिकलो नाही अजून, शिकायची अजून.
नाही? अरे बाप रे बाप.
तू आमच्या घर मित्रा, तुला गाडी घेतल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा तुझ्या.
Thank you.
सुनीलचे मित्र इथं त्यांना अभिनंदन करताय. आणि आमचे शिवाजी थोडे नाराज झाले, म्हणजे पहिले आनंदी होते, आता नाराज झाले. त्यांना घरी जायची ओढ लागलेली. ते आमचे कसं आहे, बायका पोरं जरा जास्त जीवाच्या वर आहे. नाही, जीवात आहे जास्त, जीवाच्या वर नाही. ते आता शेवटी येते संध्याकाळी बायकोच्या आठवण, मग जातेत लोक घरी. पण आता आम्हाला म्हणू लागले तुम्ही का ना, आता आम्ही आम्ही बायको संगच घेऊन फिरतो, आम्हाला काय टेन्शन नाही. आम्ही म्हणलो होतो जोडीने या, मग अशी जाय घरी जायची गडबड होत नाही. एकटे आले आता घरी बायकोची आठवण येऊ लागली, मग आता जाणार बरं का. याच्या पुढं याच्या पुढं जोडीने यायचं दोघं, म्हणजे मुक्काम बी झाला तर ताण नाही. त्या बायको घरी एकटीचे मग त्याची ताण नाही, आहे की नाही. त्याच्यामुळे आता पुढच्या जोडीने यायचा. हे बघा इथं आमच्या प आमच्या पप्पू शेठचा,
आशीर्वाद. खाली वाका, खाली वाका.
याच्याने वाचता येत नाही आता.
वागता येतं.
मित्रांनो इथं पप्पू शेठचा बर्थडे.
चल ये इकडं.
पण आता
हा भाऊ म्हणून म्हणे यार ऑन the.
दोघी साईडने दोन्ही जायचे का? दोघीकडनं दोघी जणी आम्ही तुम्हाला आशीर्वाद देतो.
अरे बाप, मला वाचता येत नाही यार. एवढी गोष्ट ऍडजस्ट करून घ्या.
नाही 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 आशीर्वाद लय कामाचा बरं भाऊ, आशीर्वाद लागतोच.
का बरं?
बर्थडे बॉय आहे इथं, पण बर्थडे बॉय काही सांगे ना त्याचा बर्थडे, त्याला वाटतं पार्टी वार्टी मागते काय आज गाडी.
बर्थडे बॉय सांगत असता का?
हा
सॉरी
बर्थडे बॉय
आता माहिती नाही तर काय करणार त्याला.
सॉरी बाई, सॉरी. हो.
आम्ही या गाडीच्या डिलिव्हरी मध्ये परेशान, आम्हाला काय माहिती बर्थडे म्हणून.
अरे सॉरी सॉरी.
Thank you भाऊ, thank you thank you.
त्याला Birthday boy वाटतं मला पार्टी मागते आज गाडीच्या पार्टी धकून घेऊ, आपली कुठं पार्टी देत बसता, आहे की नाही.
अरे पार्टीला काय घाबरतो आपण? संडेला ये ना, किलो भर नाही तर आपण बोकडाच कापू.
ते त्यांच्यासाठी, तुमच्यासाठी गिफ्ट येते, तुम्हाला पार्टी
काही की नाही?
बस हा बस.
नाही देतो ना मग. हे काय पेढे बिडे घ्या रे.
सुनीलनी किती छान दिवस निवडला गाडी घ्यायचा, तुझ्या बर्थडेला गाडी घेतली बघ.
नाही की नाही?
हा तुला आठवण आठवण राहील आयुष्यभर
आयुष्यभर लक्षात राहील.
येस, बरोबर.
की सुनील भाईची गाडी कधी घेतली होती. तर टेन्थ ऑफ मे ला म्हणजे पप्पू शेठचा बर्थडे.
हो पप्पा घ्या बाई.
मित्रांनो आपल्याला गाडी सज्ज झालेली बाहेर जाण्यासाठी, घरी घेऊन जाण्यासाठी गाडी सज्ज, नंबर प्लेट लागलेली आहे, गाडीची पूजा झालेली आहे, स्वीट्स वाटून झालेले आहे. मॅडम कसं वाटतं तुम्हाला गाडी घेतल्यास?
एकदम खूप छान वाटतंय, असं एकदम भरून येतंय.
मजा वाटते नाही? भरून येते बा. आता तुम्ही भरून भरून बसा तिथं, मस्त टेन्शन लागेल. चलो स्टार्ट, कॉंग्रॅच्युलेशन.
झालं, चल या काढून.
चल
पाच सेकंद.
समोरून घ्यायला पाहिजे तुम्ही.
सगळे घेतलंय मी टोटल.
नाही नाही, व्हिडिओ गाडी काढ.
बघितली, एन्जॉय केलं तुम्ही?
पुढे उद्या थोडी थोडी
अजून इकडे जरा गाडी चालू इकडे जरा.
काढतोय मी याच्यामध्ये.
अरे अद्वैत, चालू नका करू ना,
अय इकडे बघ.
बोल बोल.
थांबा.
अरे स्किप स्माइलिंग असं कर, वर कर, फ्लाय कर, फ्लाय फ्लाय कर बेटा, फ्लाय कर, फ्लाय कर, असं फ्लाय कर.
ए हात असे कर ना.
हा ए इकडे इकडे स्माइल कर, स्माइल कर.
अरे असे कर ना.
हॅलो, थांब, मी साधा कॉल करते, समजत नाही. साधा कॉल करते.
आला.
साईडला घेऊन टाक.
गाडी बंद कर, गाडी बंद कर.
याला ना यांच्यासोबत.
चल बाय कर, बाय कर.
काच उघडा ना.
चलो हा चला, मला फक्त बाय करायचं तुम्ही.
Bye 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 bye.
नाही नाही ड्राईव्ह करताना बाय बाय करा.
Bye bye.
Bye. काही टेन्शन नाही, चालूच राहतं. काही एवढं टेन्शन नका घेऊ आणि चांगले फ्रेंड्स बनवा. कसं आहे,
तर मित्रांनो आता आपण इथंच ब्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे. आता आपण घरी चाललोय. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग प्लीज कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, PriyAnil चॅनल सबस्क्राईब करा.
सरांना मला.
इथं गाडीची डिलिव्हरी झालेली आहे आता आणि आता आपण घरी निघालोय. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
हा.